नमस्कार दर्शक मित्र हो, मी आत्ता उभा आहे कळंबोली स्टील मार्केटच्या एका हम रस्त्यावरती, जिथून एक रस्ता तळोजा MIDCकडे जातो. आपण पाहू शकता या ठिकाणी इथून येणारा जो रस्ता आहे हा स्टील मार्केटमधला रस्ता येतो. त्यामुळे इथल्या वाहनांनी पार्किंगसाठीचा कर भरलाय की नाही त्याची तपासणी या नाक्यावरती होते आणि ही तपासणी करत असणाऱ्या एका कर्मचाऱ्याला 3 दिवसापूर्वी म्हणजे शनिवारच्या उत्तर रात्री दुर्दैवीपणे हकनाक जीव गमवावा लागलाय. एका अपघातामध्ये त्याचं जागीच निधन झालेलं आहे. त्या कर्मचाऱ्याच्या पश्चात त्याच्या 3 मुली आहेत, त्याच्या कुटुंबाचं पालनपोषण करणारा कुणीही नाही आहे. एकंदरीतच या स्टील मार्केटमधील अपघातांच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यामुळे City Bell या अपघातांच्या एकंदरीत घटनांचा धांडोळा घेत या थांबवण्यासाठी काय करता येईल या अनुषंगाने एक रिपोर्ट करतोय आणि या प्रयत्नामध्ये मी अनेक लोकांशी चर्चा करणार आहे. तुम्ही बघत राहा स्पेशल रिपोर्ट. प्रवीण, शनिचर के दिन जिस वक्त ये मसला हुआ उस वक्त आप भी यहाँ पे मौजूद थे, तो आप हमारे दर्शकों को बताइएगा कि असलियत में क्या हुआ उस दिन.
सर, उस वक्त ऐसे ही ट्रैफिक लगा हुआ था जिस तरीके का भी ट्रैफिक है. एक साउथ का गाड़ी आया ऐसे सामने से, उसका हमारा बंदा पर्ची चेक किया, वो डिवाइडर से लगभग 8-6 फीट आगे था गाड़ी, उसने पर्ची चेक किया उसका, और जैसे जैसे 2 कदम पीछे आया और वहाँ से वो गाड़ी हाईवे पे आ रही थी और अंदर डायरेक्ट अंदर मार दिया उसको, जगह पे गाड़ी के बीच में आ गया, ऐसे खड़ा रह गया जगह पे, उसका मृत्यु हो गया.
प्रभुदास भोईर या ठिकाणी वाहनतळावरील गाड्यांचा कर आकारणी करणारे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते आपल्या माध्यमातून घेतले गेलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्या एका कर्मचाऱ्याचा शनिवारी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर एकंदरीत त्याच्या ह्या अपघाताच्या घटनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
असे अपघात तर माझ्या पार्किंग धारकांना, माझ्या कर्मचाऱ्यांनी होतच राहतात, कारण की याच्या 2 वर्ष पहिले पण एक माझ्या कर्मचाऱ्याचा जीव गेलेला आहे. 20 दिवसा 25 दिवस अगोदर माझ्या एक कर्मचाऱ्याचा पायावर गाडी मारून त्याला जखमी केलेला आहे. आणि आज शनिवारच्या दुपारच्या भर दुपारच्या वेळी 4च्या 5च्या टायमाच्या याच्यामध्ये डायरेक्ट म्हणजे काही गरज नसताना, कारण की त्या गाड्या ज्या आहेत त्या युनियनच्या गाड्या आहेत आणि लोकल म्हणजे बोलणाऱ्या लोकांच्या गाड्या आहेत, त्या गाड्याला एक स्टिकर दिली जाते. मग त्यांच्या गाडीला आम्हाला थांबवायचा काही संबंध येत नाही माझ्या मुलांचा, माझे पोरं काम करतात त्यांच्या. तर मग आज त्या लोकांच्या अंगावर गाडी मारून त्याचा जीव घेणं आणि त्याचा पूर्ण परिवार उद्ध्वस्त करणं हा कुठपर्यंत योग्य आहे? या मी त्या लोकल लोकांच्या गाड्या ज्यांच्या स्वतःच्या मालकांच्या आहेत त्यांना माझा एक हे आहे, प्रत्येकाला परिवार आहे, तुम्ही परिवार उद्ध्वस्त करतो, त्याच्या 3 मुली आणि एक मुलगा त्या रस्त्यावर तुम्ही आणला, त्याला जिम्मेदार कोण?
म्हणजे भोईर साहेब, तुम्हाला असं म्हणायचं आहे का की झाल्या प्रकारामध्ये हेतुपुरस्सरपणे त्याच्या अंगावर गाडी मारण्यात आली होती?
हेतुपूर्वक मी असं बोलू शकतो, कारण प्रत्येक वेळेला पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गेलेलो आहे, यांचे मुद्दे मांडलेले आहेत आणि जे लोकल ड्रायव्हर आहेत त्यांच्यामध्ये एवढी एवढी मनमानी झालेली आहे का ते लोक डायरेक्ट गाड्या अंगावर मारतात. त्यांना हे कळत नाही का आपण 100 रुपयासाठी गाड्या अंगावर मारतात आणि एखाद्या माणसाचा अंगावर मारल्यानंतर काल जसा परवा दिवशी जसा जीव गेला तसा कधीही कोणाचा जीव जाऊ शकतो. तुम्ही हा विचार करा का तुम्ही ते एखाद्या गाडी मारता त्या आधीच एखादा परिवार उद्ध्वस्त करतो, हे तुम्ही ते विचार करायला पाहिजे.
भोईर साहेब, काय वाटतं तुम्हाला, हे प्रकार थांबण्यासाठी कुणी पुढाकार घेतला पाहिजे आणि हे प्रकार थांबवणं कोणाच्या हातामध्ये आहे?
हे तसं पाहायला गेलं ज्याचं आश्वासन आहे त्यांना कुठला त्यांचा हक्क पाहिजे तर त्याही ते मार्केट कमिटीकडे हक्क मागायला पाहिजे आणि मार्केट कमिटीने त्यांना त्यांचा हक्क दिला पाहिजे. कारण मी सुद्धा एक लोकल आहे, मला कोणाचा विरोध नाही आहे, पण जो मी टेंडर घेतला आहे SS multi सर्व्हिसच्या नावाने आम्ही टेंडर घेतलेला आहे. आम्ही 3 करोड डिपॉझिट भरून 40 लाख महिन्याला देतोय, तर आम्ही पैसे नाही घेणार तर मग कोण घेणार आणि मार्केट कमिटीला पैसे देणार कोण? तर ह्यो मोठा आमच्यासाठी पण प्रश्न आहे ना. तर आज आमचं एवढं म्हणजे सगळ्यांना आमची विनंतीच आहे, कारण की आज आमचा जीव जाऊन सुद्धा आम्ही विनंतीच करतोय, पण आता ही विनंती कितपर्यंत करायची आणि याला रस्ता कोण देणार? तर मार्केट कमिटीच देणार याला रस्ता. तर मार्केट कमिटीला समजा ती लोकल कोणत्या गाड्या आहेत, आज ते 1900 पार्क स्टिकर घेतात, 1900 स्टिकर देण्यामध्ये तुम्ही रूल्स तर कुठले बनवले नाही, मग आम्ही त्यांना स्टिकर देणे कशासाठी? आणि स्टिकर त्यांना देतोय, देऊन सुद्धा आमचा जीव जातोय, मग याला जिम्मेदार कोण? मग तुम्ही त्या गोष्टीचा लक्ष घालून आम्हाला न्याय दिला पाहिजे. आम्हाला प्रत्येक जागेवर बूथ दिल्यात, एकही बूथवर स्पीड ब्रेकर नाही आहे. स्पीड ब्रेकर नाही तर गाड्या जोरात जातात, मग आमची मुलं गाड्या थांबवणार कशी? मग त्यांना त्यांचा जीव जाणार. आम्ही टेंडर घेतला, मग तुम्ही टेंडर करणार तर टेंडर कोणी घेणार? मग टेंडर तुम्ही घेतलाय तर तुम्ही सुविधा पण द्या, काढलाय तर.
या संदर्भात तुम्ही स्टील मार्केट कमिटीकडे काय विनंती करत आहात?
त्यांना मी विनंती एवढीच करतोय का जर तुम्ही ज्या हे जे लोकल ड्रायव्हरांना जे माज आलाय, हे माज आलाय तर तुम्ही त्यांची कुठल्याही युनियन त्यांच्या असतील तर त्या युनियनवाल्यांना बोलवा, त्यांचं तुम्ही समजी घाला का बाबा तुम्ही जे स्टिकर दिले आहेत ते तुम्ही स्टिकर कुठल्या माध्यमाने दिले? आम्हाला तुम्ही कंडिशन स्टिकर दिले नाही, मग तुम्ही स्टिकर दिले आहेत तुम्ही ते स्टिकर घेतात ते लोक, ठीक आहे आमचं चाललंय सर्व आम्ही चालवतोय, पण असं जीव जातो तर आम्ही कितपर्यंत चालवायचा?